लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.
त्यानंतर कुटुंबात आपण वावरत असताना आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलाच्या समोर कोणते विषय प्राधान्याने येतात आणि मूल शाळेत गेल्यानंतर त्या शाळेमध्ये त्या मुलाच्या फुलण्याविषयी, उमलण्याविषयी जे काही विविध उपक्रम राबविले जातात ते त्याला पोषक आहेत का, त्याला पचण्याजोगे आहेत का, आणि तो बरोबर ते खाऊन जसं अन्न खातो तसे ते उपक्रमामध्ये सहभागी होऊन पुढे जाण्याची क्रिया ही घडते का. आणि या सर्वाचं एक दिवसाचं नव्हे तर तो रोज त्या पद्धतीने जर काम करत असेल तर त्याची सायकल तयार होते 365 दिवस. आणि आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये 240 दिवस, 230 दिवस, 210 दिवस आपले कामाचे दिवस असतात की त्यामध्ये त्याला एक दिवस हे काम करून चालणार नाही. आपल्याला एक दिवस त्याला कुठंतरी शाळेत घेऊन जायचं, त्याच्या मनाजोगा एखादा उपक्रमासाठी स्टेशनरीच्या दुकानात जायचं आणि ते साहित्य खरेदी करायचं आणि कसं तरी पटकन उरकून त्याच्या वर्ग शिक्षकांपर्यंत ते उपक्रम पूर्ण करून पोहोचवायचा, हा जॉब नाही आहे. तर कुठलीही गोष्ट जोपर्यंत आपण दिलसे करत नाही तोपर्यंत ती हटके होत नाही. मनापासून केलेली कुठलीही क्रिया असं म्हटलं जातं की ती ईश्वराला समर्पित असते. मग आता आज या ठिकाणी आपण तिळगुळ कार्यक्रम केला. आता एका पालक भगिनींनी सांगितलं की आपल्या शाळेमध्ये अनेकविध उपक्रम राबविले जातात आणि त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सणांचं, उत्सवांचं महत्त्व समजतं. आता सणांचं आणि उत्सवाचं महत्त्व समजतं, सण उत्सव आहेत हे समजतं आपल्याला, परंतु त्या सण आणि उत्सवामागचं सायन्स काय आहे, विज्ञान काय आहे त्यामागचं, हे आपण जाणून घेणं गरजेचं असतं. कारण आज विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्याला इतका ॲडव्हान्स झालेला आहे, तो इतका पुढे आलेला आहे की त्याला प्रत्येक गोष्टीचं कारण हवं असतं आणि ते कारण त्याचं सबळ पुराव्यानिशी जोपर्यंत त्याला मिळत नाही तोपर्यंत त्याचं समाधान होत नसतं. तो एरवी काय करतो की जरी आपल्याला वाटलं की मी बनवलं याला, मी समजवलं याला, परंतु त्याचं जर समाधान झालं नाही तर तो आपल्याला सोडून दुसरा ऑप्शन निवडतो. म्हणून त्याला सामोरं जात असताना त्याच्या मनामध्ये त्या जो निर्माण झालेला जो प्रश्न आहे तो प्रश्न हा असा तसा आलेला नाही आहे, त्याच्या मुळाशी पोहोचून मला त्याचं समाधान करायचं आहे ह्या भूमिकेत काम करणं गरजेचं असतं. हे सर्व तुम्हाला सांगण्याचा काय काय कारण आहे की आज या ठिकाणी इतका वेळ झालेला असताना देखील आपण सर्वजण इथं बसलेले आहात. निश्चितच आपण सर्व आपल्या पाल्यांप्रती एकदम जागरूक आहात याचं उदाहरण आहे हे. आणि मग जागरूकतेचं लक्षण असताना त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला कारणासहित स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. तुम्ही शाळेत शिकलात सगळे, बरोबर आहे? उदाहरणासह स्पष्ट करा. त्यावेळेस वैताग वाटायचा, आता एकदा पाठ केलेलं लिहिलं, आता उदाहरण काय द्यायचं, का उदाहरण पण पाठ करायचं, रट्टा पद्धत होती. आता ही अभ्यासाची पद्धत बदललेली आहे. काय बदललेली आहे? पोहोचली तुमच्यापर्यंत का तुम्ही पण गोकमपट्टी करून घेताय मुलांच्या अभ्यासामध्ये? गोकमपट्टी बाजूला गेलेली आहे आता. आणि तुम्ही देखील या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. शिक्षणाच्या अनेक व्याख्या करण्यात आलेल्या आहेत, परंतु शिक्षणाची मुख्य व्याख्या ही आहे की व्यक्तीला विचार करण्यास प्रवृत्त करणं. आज या ठिकाणी तुम्ही किती जवळजवळ 200-250 लोक आलेले असतात पालक म्हणून, पण प्रत्येकाचा आजच्या कार्यक्रमाकडं पाहण्याचा विचार हा वेगळा आहे. काही असे असतील की कुणीतरी येईल, मला आज नवीन ऐकायला मिळेल, की जे मी आजपर्यंत अनुभवलं नव्हतं, आजपर्यंत ऐकलं नव्हतं, असा विषय मला समजेल, या विचाराने काही लोक आले असतील. काही लोक असे आले असतील की माझ्या मुलाची अभ्यासातली प्रगती कशी आहे ती मला कळेल. काही लोक असे आले असतील की माझ्या मुलाबाबतीत मला काही शंका तयार झालेल्या आहेत, मला त्या माझ्या शिक्षकांशी चर्चा करून त्याच्यावरती उपाय मिळेल. काही असे आले असतील की या कार्यक्रमाच्या ओघात माझ्या चार मैत्रिणी भेटतील, त्यांच्याशी गप्पा गोष्टी होतील. असे अनेक प्रत्येकाच्या येण्याला वेगळी किनार आहे. कारण का जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रकृती आहेत, तेवढे विचार प्रवाह आहेत आणि एकाच व्यक्तीच्या मनामध्ये एकाच वेळी अनेक विचार येत असतात. आणि शिक्षणामध्ये आपल्याला त्या विचाराचं स्टँडर्ड ठरवायचं आहे.
अनेक विचार येतात. आता क्षणात माझं ऐकत असताना देखील काही लोकांच्या मनामध्ये अनेक विचार येऊन जातात. त्याच्यातला कोणता पकडायचा आणि कोणता सोडायचा हे अनुभव ठरवतो. आपल्या मनात आपल्या ठाई असलेला जो अनुभव आहे तो ठरवतो. मग शालेय जीवनामध्ये हे जे आपण विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीत आला, दुसरीत आला, तिसरीत आला, पास झाला, त्याला निश्चित असा अभ्यासक्रम दिलेला आहे. तुम्ही सर्व पालक लोक सुज्ञ असल्या कारणानं अभ्यास घेताना देखील तुमच्या प्रती ठरवत असता तुम्ही की माझा मुलाचा एकदम पहिल्या पानापासून पहिल्या पानावरची पहिली ओळ ती शेवटच्या पानावरची शेवटची ओळ सर्व काही पाठ आहे, सर्व येतंय त्याला, सर्व येतंय त्याला. तो एक काय झाला, अभ्यासक्रम निश्चित केला त्याच्या वयानुसार, त्याच्या समजेनुसार, त्याच्या ग्रामीण भागात आहे की शहरी भागात आहे त्याच्यानुसार तो निश्चित केला. मग त्याच्यामध्ये त्याला विशिष्ट जो काही बाकीचे सायमल्टेनियसली समाजामध्ये परिसरामध्ये येणारे जे काही अनुभव आहेत ते कसे येत आहेत आणि त्याच्यावर तो स्वतःचा विचार करून कसा व्यक्त होतोय, हा वर्कशॉप शाळांमध्ये होत असतो. म्हणून ते वेगवेगळे उपक्रम वगैरे राबवण्याची भूमिका दिलेली असते. हे घडतं कसं बघा, कुठलीही व्यक्ती, हा डोळे किती आहेत आपल्याला, किती डोळे आहेत? दोन डोळे आहेत, बरोबर? आणि तिसरा डोळा काय म्हणतो आपण? ज्ञान. कोणीतरी D.Ed B.Ed झालेला आहे, <laughs> है की नाही? तिसरा डोळा कोणता म्हणतो? ज्ञान. पण ज्ञान कोणतं आहे? माहिती. कुठल्याही विषयाची माहिती आपल्याकडे असणं. ही माहिती कुणाच्या माध्यमातून मिळवतो आपण? डोळ्यांच्या माध्यमातून, बरोबर? 83% बरोबर आहे ना? आपल्याला ज्ञान मिळतं. नंतर कानाच्या माध्यमातून ऐकायला मिळतं, त्याच्यातून मिळवतो. हे जे पंचेंद्रिय आहेत त्याला ज्ञानेंद्रिय म्हणतात, त्यांच्या माध्यमातून ते ज्ञान मिळतं. आता सर्वात जास्त कुठून मिळतं? डोळ्याकडून. डोळ्याकडून ज्ञान मिळतं. मग या डोळ्याने पाहिलं, आता मी तुम्हाला विचार प्रक्रियेवर घेऊन जाणार आहे की विचार कसा तयार होतो, आणि तो ऍक्च्युली वर्कशॉप आहे, आपल्याला पोराला आपण शिकवतोय ना, तर तो विचार कसा करायला लागतोय आणि आपण पण शिकायचंय ते. तर डोळ्याने पहिल्यांदा कुठलीही गोष्ट पाहतो. मी गेटमध्ये आलो, तुम्ही सर्वांनी नजरा वळवल्या, अनाउन्सरने अनाऊन्स केलं आणि तुम्ही पाहिलं 5 फूट 7 इंच काळा सावळा इन्सर्ट केलेला आणि बराचसा त्रासलेला चेहरा घेऊन कोणीतरी व्यक्ती आतमध्ये आलेला आहे. हा काय देणार आहे? निगेटिव्ह विचार पहिला काय आला, हा काय देणार आहे, याच्यासाठी किती वेळ थांबावं लागलं, अजून किती वेळ थांबावं लागणार, घरी हे आलेले असतील, चावी तर ठेवलेली नाही, असे 1 2 3 असे लिंकिंग सगळे विचार मनामध्ये यायला सुरुवात होतात. कुणाच्या तरी एकाच्या मनामध्ये हा विचार येतो, एवढी मान्यवर व्यक्ती समोर बसलेली आहे, कुठलीही गोष्ट ह्या थोपवणाऱ्यावर चालते का, तर तो त्यातलं मर्म जाणतो, सायंटिफिक रिझन शोधतो, हे योग्य आहे का, याने मला सांगितलं याच्यात कानाखाली मार, पण हे योग्य आहे का, संविधानिक आहे का, हे जेव्हा त्या विद्यार्थ्याला किंवा त्या व्यक्तीला कळायला लागतं, त्याच्या चार बाजू पाहत होतो, त्यावेळेस समजायचं की तो परिपूर्णतेकडे त्याची वाटचाल सुरू झाली. आता सहज अभ्यासक्रमामध्ये बघा, एका आमच्या शिक्षक लोकांना माहिती असेल की दुसरीला एक साधी कविता आहे, हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. कोण कोणाला म्हणते, कोण कोणाला म्हणते? ती फुलं बोलतायत लेकरांना, त्या दुसरीतल्या पोरांना ती फुलं बोलवतायत. हा, किती सुंदर कल्पना आहे. पण तेच जर लेकरांना आपण म्हटलो लिहून काढ 10 वेळा, रट्टा मार, ते म्हणून ही फुलं अशीच आणि मुलं तशीच. आणि आई वडिलांचं तर विचारायलाच नको, 10 वेळा सांगतात लिहायला. कशासाठी दिलंय ते अभ्यासक्रमामध्ये? की शिकत असताना त्यांना तो आनंद घ्यायला शिकू द्या त्या बागेमधल्या फुलांचा, की ती फुलं जशी आपल्याला आपली भावना आहे तशी त्या फुलांची काय भावना आहे ते शिकावं. एवढं सुसह्य जीवन असताना आपण त्याला सांगतो की तोंडी परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळण्यासाठी ते पाठ करून आले पाहिजेत तरच पैकीच्या पैकी मार्क मिळणार. अरे त्यांना उड्या मारू द्या बागेमध्ये, आजूबाजूला कुंड्या असू द्यात, घराच्या गॅलरीमध्ये त्याला पाणी घालू द्यात, तो म्हणणार ही माझीच बाग आहे आणि ती कविता उड्या मारत म्हणाल, हे फुलं ही मुलं कशी बोलतात, मी पण बोलतो तसं. इतकं सहज सुंदर शिक्षण आहे. पण आपण कागदावर आपल्या अस्वच्छ अक्षरात लिहितो. काही लोक तर असे आहेत बाथरूममध्ये देखील चिपकून देतात, तिथं बसलं तरी त्याला ते पाठ व्हायला वाचायला समोर पाहिजे.
असं केल्यानंतर ती पोरं कशी पुढं सर्व गुण संपन्न होतील? ते फक्त त्यांना जीवन हे यांत्रिक वाटतं, यांत्रिक यंत्रासारखं वाटतं. ॲक्च्युली त्याच्या अंगातल्या सर्व गुणांना वाव मिळणं गरजेचं आहे. आपण जी शाळा शिकलो, आपण कुठं क्लासिकल डान्स वगैरे शिकलोय? नाही शिकलो. पण यांच्या नशिबानं यांना यूट्यूबवर, गुगलवर सर्च केल्यानंतर अवेलेबल आहे. मग आपण त्यांना बाकी मोबाईल घेऊ नको, हे करू नको हे सांगण्याऐवजी जर सकारात्मक सूचनांकडे वळालो की बाळ हे बघ, हे आपलं क्लासिकल डान्स आहे, हां, याच्यामध्ये या व्यक्तीनं असं असं काम केलेलं आहे, त्यांचे सर्च कर आणि बघ बरं तुला त्या स्टेप जमतायत का. काय करेल तो? तो इतका पुढे जाईल की रोज त्याचं ऐकून घ्यावं लागेल आपल्याला की हे क्लासिकलमध्ये येणे अशा स्टेप आहेत, मला हे जमते, माझी मैत्रीण ती करते. आपण काय केलं, हे करू नको, ते करू नको, त्याच्याऐवजी त्याला सकारात्मकतेकडे वाटचाल दिली, त्याला गुंतून ठेवला, चांगल्या बाबींकडे घुसवला त्याला. मग हे ज्या बाबी आहेत आपल्या अवतीभोवती, याच्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त आपण आपल्या विद्यार्थ्यांना गुंतवतो तेवढं ते विद्यार्थी फुलतं आणि त्याला जीवनाचा आनंद घ्यायला शिकतो. आणि हे जर केलं नाही तर काय होतं, आता लग्न सराई सुरू होईल, दुपारचे 12 वाजलेले असतात, डीजेचा कर्णकर्कश आवाज असतो आणि 12च्या तडाख्यात ते एवढे झटके मारतं त्या डीजे समोर, शिवाय आजूबाजूचे सगळ्यांचे येणाऱ्या जाणाऱ्यांचे रस्ते अडवून बसतं. मग इथं शिक्षण प्रक्रिया आपली यशस्वी होते का? का तर एवढा आपला बहुआयामी राष्ट्र आपलं, एवढी विविधता आहे, भौगोलिक सांस्कृतिक विविधता आहे आपल्याकडं. खाली केरळ, तामिळनाडू, तिकडं कुचिपुडी असलं, इकडं पंजाबला बांगडा आहे, महाराष्ट्रात लेझिम आहे. किती एक राज्य बदललं की आपले नृत्य प्रकार, गायन प्रकार हे बदलत आहेत. हे कशामुळे आहे की तिथली भौगोलिक परिस्थिती तशी आहे, आहार बदलतात, पोशाख बदलतात, एवढी विविधता आपल्याकडे आहे. आणि ही शिक्षणामध्ये देण्यामागचा उद्देश हा आहे की याला या राष्ट्राचं अखंडत्व टिकवायचं असेल तर सर्व समाजाच्या चालीरीतीशी हा जुळला गेला पाहिजे. आणि मग कुठेतरी तुम्ही आम्ही उराशी बाळगलेलं असतं की माझं लेकरू IAS हो, कलेक्टर हो. किती लोकांना वाटतं? सर्वांनाच वाटतं, बरोबर? सर्वांनाच वाटतं, सर्वांच्याच डोक्यामध्ये हा सुपीक चांगल्या पद्धतीचा विचार येतो. परंतु त्या दिशेने वाटचाल करणारे आणि वाटचाल करताना तयारी पूर्ण वाटचाल करणारे हे सर्वच नसतात. म्हणून ही जी विचार प्रक्रिया आहे, जर त्याला लहानपणापासूनच ही वैविध्यपूर्ण राष्ट्राची निर्मिती आणि त्याच्यातल्या विविध संस्कृती, इतिहास यांची जाणीव झाली की त्याला सर्वांविषयी आपुलकी निर्माण होते. ही व्याप्ती आहे, विचारांची व्याप्ती आहे. तुम्हाला जसं सांगितलं, डोळ्यानं पाहिलं आणि ठरवलं येस किंवा नो. ठरवल्यानंतर तो आधार घ्यायला लागला आणि आधाराने काम करायला लागला. रोज एक दिवस काम केलं आधारावर, 2 दिवस केलं, 3 दिवस केलं, 365 दिवस केले आणि मग लोकांना तो बदल दिसायला लागला त्याच्यामध्ये. आणि लोक त्याला काय म्हणायला लागले, अशी बोट करायला लागले, हा पोरगा किंवा ही मुलगी आहे ही इतरांपेक्षा जरा वेगळीच आहे बरं का. लोकांनी काय पाहिले आता इथं? कृती पाहिली, झालेला बदल पाहिला आणि ते वाव करायला लागले. आणि मग त्याचं होतं व्यक्तिमत्व. 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्षांनी त्याची स्वतःचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते. मग कुठं 2 दिवस, 5 दिवस एखाद्या पर्सनॅलिटीच्या क्लासला गेल्याने पर्सनॅलिटी होणार आहे? तो वर्कशॉप लाईफ वर्कशॉप आहे, पूर्ण जीवनाची कार्यशाळा. आता बघा, तुम्ही आपल्या लेकरांना, आपली शाळा किती, 8वीपर्यंत, 10वीपर्यंत, 14 वर्षापर्यंत RTचा काय ऍक्ट आला आपल्याकडे, मोफत आणि सक्तीचं शिक्षण, बरोबर? मग या ऍक्टनुसार आपल्याला त्या लेकराला शिकवायचं आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.